जय भीम. दाही दिशामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील वसतिगृहाची माहिती तसेच त्यांच्या प्रवेश प्रक्रिया याची माहिती आपल्यासमोर सादर करणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोठ्या शहरांमध्ये किंवा महानगरांमध्ये शिक्षण घेणे परवडणारे नसते. तसेच राहण्याची व जेवणाची व्यवस्था देखील खूप खर्चिक असते. यातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडण्याची शक्यता जास्त असते, किंबहुना तसे होतेही. त्यांना शिक्षण घेणे सोयीचे व्हावे म्हणून मोठमोठ्या शहरांमध्ये, जिल्ह्यांमध्ये तसेच तालुक्यांमध्ये वसतिगृहाची उभारणी महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभाग, आदिवासी विकास विभाग तसेच इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांमार्फत मुलांकरिता व मुलींकरिता वसतिगृह चालविली जातात. यामध्ये राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था पूर्णपणे निशुल्क असते. या उपर तुम्हाला मासिक निर्वाह भत्ता, वार्षिक स्टेशनरी तसेच इतर अनेक देयके दिली जातात. उदाहरणार्थ छत्री, रेनकोट सहलीसाठी पैसे दिले जातात, प्रोजेक्ट रिपोर्टसाठी पैसे दिले जातात, ॲप्रन, ड्रेस कोडसाठी पैसे दिले जातात आणि वगैरे वगैरे. आणि अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे अभ्यासासाठी मुक्त वातावरण, डिजिटल सोयीसुविधायुक्त अभ्यासिका तसेच कॉम्प्युटर लॅब इत्यादी सुविधा देखील पुरविल्या जातात. हे सर्व ऐकून चकित झाला असाल, पण हे सत्य आहे, हे वास्तव आहे. नुकतेच 10वी 12वीचे रिझल्ट लागलेत आणि नक्कीच तुम्हालाही वाटत असेल की आपणही उच्च शिक्षण घेण्यासाठी वसतिगृहाची वाट धरली पाहिजे किंवा मोठमोठ्या महानगरांमध्ये आपलं उच्च शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. तर ह्या वसतिगृहांची ॲडमिशन प्रोसेस काय असते हे आपण समजून घेऊयात. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत महाराष्ट्रात मुलांकरिता व मुलींकरिता तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि विभागीय स्तरावर जवळपास अंदाजे 450 वसतिगृह चालविले जातात. शैक्षणिक वर्ष 2024-25 करिताच्या प्रवेश प्रक्रिया नुकत्याच सुरू झालेल्या आहेत. याकरता आपले त्या त्या शहरांमध्ये महाविद्यालयांमध्ये प्रवेश होणे अनिवार्य असते. उदाहरणार्थ ज्या जिल्ह्यात, ज्या शहरात आपण महाविद्यालयांमध्ये प्रवेश घ्याल त्याच शहरात किंवा त्याच जिल्ह्यात किंवा त्याच तालुक्यात तुम्ही वसतिगृहासाठी पात्र असता हे लक्षात घ्या. एकदा का महाविद्यालय प्रवेश घेतला की मग वसतिगृहात जाऊन गृहपालांकडून तुम्ही फॉर्म घ्यायचा आहे किंवा वसतिगृहांमध्ये QR code चिटकविलेले आहेत ते स्कॅन करून फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो फॉर्म भरून आवश्यक ती कागदपत्रांच्या झेरॉक्स जोडून किंवा आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता करून फॉर्म वसतिगृहाच्या गृहपालांकडे जमा करायचा आहे. काही दिवसांनी वसतिगृहाची मेरिट लिस्ट लागते आणि त्यानुसार प्रवेश दिला जातो.
या उपर सांगायचं म्हणजे नुकतंच मुंबई महानगरीमध्ये विद्यार्थ्यांची येणारी संख्या पाहता 1000 विद्यार्थ्यांचे वसतिगृह सन 2024-25 पासून चालू होत आहे. तरी आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेण्यासाठी या महानगरांकडे आपण यायला हवं अशी मी विनंती करतो. जर आपल्याला काही अडचण असेल फॉर्म भरण्यास किंवा वसतिगृह प्रवेश घेण्यासंदर्भात जर काही अडचण असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशन तसेच आयस्का या संघटनांच्या कार्यकर्त्यांचा संपर्क क्रमांक देत आहे, त्यावर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद. जय भीम, जय भारत.